आजही आपल्या देशात दोन सामान्य नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये, भाऊबंदांमध्ये, शेजाऱ्या पाजाऱ्यांमध्ये, नोकरदार वर्गामध्ये आपापसात जर भांडण झालं, वाद वाढला, पोलीस स्टेशन पर्यंत गेला, पोलिसांनी ऐकलं नाही, प्रशासनानं दिरंगाई केली, तर ते एकमेकाला म्हणताना दिसतात, "I will see you in the court." मी तुला कोर्टात बघून घेतो. का म्हणतात लोक असं? कारण आजही सामान्य माणसाचा न्यायव्यवस्थेवर, कोर्टावर असणारा विश्वास त्याला हे बोलण्यासाठी प्रेरित करतो. जर पोलिसांनी माझं नाही ऐकलं, प्रशासनाने माझं नाही ऐकलं, पण कोर्ट माझं नक्कीच ऐकून घेईल, हा आजही सामान्य माणसाचा विश्वास आहे. पण अनेकदा न्यायालय, कोर्ट, कायदा याविषयी असणाऱ्या अज्ञानामुळे किंवा फार कमी ज्ञानामुळे सामान्य माणसाची फसवणूक होण्याची शक्यता असते, त्याचं आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. अनेकदा कित्येक वर्ष कोर्टात केस तशीच रेंगाळत राहते आणि सामान्य माणसाच्या हाती पडते ती घोर निराशा. त्यामुळे या न्यायव्यवस्थेबद्दल, कायद्यांबद्दल, कोर्टाबद्दल सामान्य माणसाला प्राथमिक माहिती असणं ही काळाची गरज बनली आहे. तुम्हाला माहित आहे का, राष्ट्रपिता महात्मा गांधी हे एक वकील नव्हते. तुम्हाला माहित आहे का, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक वकील नव्हते. आता तुम्ही विचारात पडला असाल, लहानपणापासून तर आपण हेच ऐकत वाचत बोलत आलो की महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पेशाने एक वकील होते. मित्रांनो, बऱ्याच जणांचा असा समज असतो की काळा कोट घालणारी प्रत्येक व्यक्ती ही वकीलच असते. अनेक जणांना लॉयर, ॲडव्होकेट आणि बॅरिस्टर यामधला फरकच माहिती नसतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लॉयर, बॅरिस्टर आणि ॲडव्होकेट या तिन्हीतला फरक जाणून घेणार आहोत. त्याच सोबत महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक वकील नव्हते तर नेमके कोण होते हे देखील समजून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर खाली बेल आयकॉन प्रेस करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर लॉयर म्हणजे काय? तर मित्रांनो, लॉयर ही एक अशी व्यक्ती असते जिने कायदेविषयक शिक्षण, पदवी पूर्ण केलेली असते. तो तुम्हाला कायदाविषयक सल्ला देऊ शकतो, मदत देखील करू शकतो. पण लक्षात ठेवा, लॉयरला कोर्टात केस लढण्याची परवानगी अजिबात नसते.
बार काउन्सिल ऑफ इंडियाची परीक्षा पास झाल्यानंतर लॉयरला ॲडव्होकेट होता येतं. आता ॲडव्होकेट म्हणजे काय? ॲडव्होकेटला मराठीत अधिवक्ता म्हणतात. अधिवक्ता म्हणजे असा व्यक्ती ज्याच्याकडे बोलण्याचा अधिकार असतो. ॲडव्होकेटला कोर्टात केस लढण्याची पूर्णपणे परवानगी असते. तो कोर्टात केस लढण्यास सक्षम असतो, इलिजिबल असतो. आता हा झाला लॉयर आणि ॲडव्होकेट मधला फरक. याशिवाय जी व्यक्ती इंग्लंडमधून कायदाविषयक पदवी भारतात घेऊन येते तिला बॅरिस्टर म्हणून ओळखलं जातं. यावरून आपल्या लक्षातच आलं असेल, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे इंग्लंडमध्ये जाऊन कायदाविषयक शिक्षण घेतलेले व्यक्ती होते. त्यामुळे त्यांना लॉयर नव्हे तर बॅरिस्टर म्हटलं जातं. आता आपण लॉयर, ॲडव्होकेट आणि बॅरिस्टर मधला फरक जाणून घेतलाय. याशिवाय public prosecutor, pleader, attorney general, solicitor general यांविषयी देखील आपण माहिती जाणून घेणार आहोत. पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणजे काय? पब्लिक प्रॉसिक्युटरला मराठीमध्ये लोक अभियोजक असं म्हणतात. ज्यावेळी राज्य सरकारच्या तर्फे एखादा ॲडव्होकेट विक्टिमच्या म्हणजेच पीडितेच्या बाजूने कोर्टात उभा राहतो, केस लढतो, त्याला पब्लिक प्रॉसिक्युटर असं म्हटलं जातं. पब्लिक प्रॉसिक्युटर हे जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम करत असतात. आता बघूयात प्लीडर म्हणजे काय. ज्यावेळी एखादा ॲडव्होकेट खाजगी पक्षाच्या वतीने कोर्टामध्ये स्वतःला प्रस्तुत करतो त्यावेळी त्याला प्लीडर म्हणून संबोधलं जातं. महाधिवक्ता म्हणजेच ॲडव्होकेट जनरल म्हणजे नेमके काय ते आता आपण जाणून घेऊया. ॲडव्होकेट जनरल हे राज्य सरकारचे कायदाविषयक सल्लागार असतात. राज्य सरकारला अनेक विषयांवर कायदाविषयक सल्ला देण्याचं, मदत करण्याचं आणि सरकारी बाजू मांडण्याचं काम ते करत असतात. ॲडव्होकेट जनरल हे संविधानाद्वारे निर्मिल्या गेलेल्या पदांपैकी एक आहे. ॲडव्होकेट जनरलची नियुक्ती ही प्रत्येक राज्याच्या राज्यपालांद्वारे केली जाते. तुमच्या अधिक माहितीसाठी म्हणून सांगते, ॲडव्होकेट जनरल या व्यक्तीची अशा व्यक्तीची नेमणूक केली जाते. ॲडव्होकेट जनरल म्हणून अशा व्यक्तीची नेमणूक केली जाते की जी उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होण्याच्या पात्रतेचे असतात, क्षमतेचे असतात, कॅपेबल असतात. आता बघूया अटॉर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादी म्हणजे काय. लॉची डिग्री तसेच ॲडव्होकेट होण्यास पात्र किंवा इलिजिबल असलेली अशी व्यक्ती जी केंद्र सरकारच्या वतीने कोर्टात सरकारची बाजू मांडते त्यांना अटॉर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादी असे म्हणतात. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 76 नुसार महान्यायवादी या पदाची व्यवस्था केली गेलेली आहे. अटॉर्नी जनरलची नियुक्ती ही देशाचे राष्ट्रपती करतात. ते देशातील सर्वोच्च कायदा अधिकारी असतात. भारतीय संविधानात अटॉर्नी जनरलचा कार्यकाळ निश्चित केलेला नाही. तसेच हे पद हटवण्यासाठी देखील कुठलीही व्यवस्था संविधानात अस्तित्वात नाही.
आता सर्वात शेवटी सॉलिसिटर जनरल म्हणजे काय ते जाणून घेऊया. सॉलिसिटर जनरल हे अटर्नी जनरलचे असिस्टंट असतात. सॉलिसिटर जनरल हे देशाचे क्रमांक 2 वरचे कायदा अधिकारी आहेत. ते अटर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादींना मदत करण्याचं काम करतात. सॉलिसिटर जनरल यांना देखील मदतीसाठी आणखी 4 असिस्टंट असतात. ते 4 असिस्टंट्स देखील सॉलिसिटर जनरल म्हणूनच ओळखले जातात. मित्रांनो, अशा प्रकारे आपण लॉयर, बॅरिस्टर, ॲडव्होकेट यामधला फरक तर जाणून घेतलेलाच आहे. त्याचसोबत public prosecutor, pleader, attorney general, advocate general, solicitor general हे कोण असतात, यांची कामे काय असतात, यांची नियुक्ती कोण करतं हे देखील जाणून घेतलेलं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा कायदेविषयक न्यायव्यवस्थेबद्दल आणि कोर्टाबद्दल माहिती होण्यास मदत होईल. धन्यवाद.